seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. समोरील उपग्रही छायाचित्राचं निरीक्षण केलं असता आपण बघतात की महाराष्ट्रामध्ये विरळ अशा प्रकारचं दक्षिण भागातून पावसाचं वातावरण तयार होत आहे. त्यामुळे भारतातील जर आपण उत्तर भागातला म्हणजे मध्य प्रदेश, छत्तीसगड, उत्तर प्रदेश, दिल्ली, पंजाब, हरियाणा, जम्मू काश्मीर, लेह लडाख, उत्तराखंड, राजस्थान आणि गुजरातमधील पावसाचं वातावरण आता बऱ्यापैकी कमी झाल्याचं दिसतंय. त्यामुळे वातावरणात नेमकी काय बदल होत आहेत ते आपण बघूयात. पुणे जिल्ह्याच्या पूर्व भागामध्ये अहमदनगरचा दक्षिणी भाग, बीडचा दक्षिणी भाग आणि सोलापूर, धाराशिव आणि लातूरच्या काही भागात पावसास अनुकूल ढग आहेत आणि अशा प्रकारचं स्थानिक वातावरण महाराष्ट्रातील कोणत्याही जिल्ह्यात तयार होऊ शकतं, परंतु त्याचं प्रमाण पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भाच्या दक्षिणी भागातून असू शकतं असा अंदाज आहे. आपण जी एफ एस मॉडेलचा केवळ सात दिवसाचा अंदाज बघणार आहोत. आज एक ऑक्टोबर, मान्सूनचे चार महिने संपलेले आहेत आणि मान्सून नंतरचा परतीच्या मान्सूनचा कालावधी आता चालू झालेला आहे. ऑक्टोबरमधील पाऊस मान्सूनचा पाऊस म्हणून गणला जात नाही. आपण आज ऑक्टोबरला एक तारखेला बघतो की दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्राच्या सातारा, सांगली, कोल्हापूरच्या भागात पावसाची शक्यता आज वर्तवण्यात आलेली आहे जी एफ एस मॉडेलकडून. या पावसाच्या प्रमाणामध्ये मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असं थोडं ढगाळ वातावरण आणि हलक्या पावसाची शक्यता वाढते दोन तारखेला. दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण असं पावसाळी वातावरण वाढू शकतं तीन तारखेला. चार तारखेला देखील दक्षिणेकडून पावसाची शक्यता आहे. संपूर्ण दक्षिण भारतात पाऊस वाढतोय. उत्तर भारतातील पाऊस मात्र आता माघार घेतोय. पूर्व भारत आणि दक्षिण भारत असं पावसाळी वातावरण आहे. पाच तारखेला आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये बऱ्याच भागात ढगाळ परिस्थिती राहील, परंतु पश्चिम महाराष्ट्रामध्ये जी एफ एस मॉडेलने पाश पावसाची शक्यता कायम ठेवली आहे. पावसाचं प्रमाण थोडं जास्त प्रमाणात पश्चिम महाराष्ट्रातच राहील असा अंदाज सहा तारखेचा देखील जी एफ एस मॉडेलचा आहे. सात तारखेला पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरण जी एफ एस मॉडेलने दाखवलं आहे.
परंतु यामध्ये आपण बघतो विदर्भातून पाऊस उघडतोय. संपूर्ण भारतात विरळ पावसाळी वातावरण आहे, ढगाळ वातावरण आहे. याचा अर्थ मान्सूनचा परतीचा प्रवास होणार नाही असं नाही. मान्सूनचा परतीचा प्रवास होईल, परंतु यावर्षीचं वैशिष्ट्य म्हणजे मान्सून पुढे सरकला तरी देखील लानिनाच्या वातावरणामुळे मान्सून परत फिरलेल्या भागात देखील विरळ पावसाची शक्यता राहील. शेतकऱ्यांनी एक बाब लक्षात घेतली पाहिजे, आता मुख्य पावसाळा संपला आहे. आपण वाढीव पावसाळ्याच्या वातावरणामध्ये गेलो आहोत. आज महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती राहील. पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात विरळ पावसाची शक्यता देखील निर्माण होऊ शकते, परंतु पावसाचं प्रमाण कमी झालं आहे. उत्तर भारतातून आज मान्सूनचा परतीचा प्रवास सुरू होणार आहे. दोन तारखेला देखील दक्षिण मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात पावसाची शक्यता आहे. स्कायमेटच्या अंदाजानुसार हे वातावरण तीन तारखेलाही राहील. चार तारखेला देखील दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणातच पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. परंतु याचा अर्थ इतर ठिकाणी पाऊस पडणार नाही असं होत नाही. इतर ठिकाणी ढगाळ स्थानिक वातावरण असल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात अजून काही स्थानिक स्वरूपाच्या वातावरणावर आधारित पाऊस निर्माण होऊ शकतो. आपण बघतो पाच तारखेला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरण आहे. दक्षिण भागातच मात्र पावसाची शक्यता आहे. हे ढगाळ वातावरण सहा तारखेला अधिक वाढते महाराष्ट्रामध्ये. संपूर्ण मराठवाडा, संपूर्ण मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असंही पावसाळी वातावरण वाढतंय, परंतु हलक्या स्वरूपाचा पाऊस असेल. पावसाचं प्रमाण मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात सात तारखेला वाढण्याचा अंदाज दिला असून संपूर्ण महाराष्ट्रात अधिक ढगाळ परिस्थिती निर्माण होऊ शकते. आठ तारखेला देखील मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा जोर दाखवण्यात आला आहे. स्थानिक वातावरण मात्र संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. जवळपास पंधरा तारखेपर्यंत हे स्थानिक वातावरण राहणार आहे. मान्सून पंधरा ते सतराच्या दरम्यान पूर्णतः महाराष्ट्रातून माघार घेण्याचा प्रयत्न करेल. ई सी एम डब्ल्यू मॉडेलने महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा, दक्षिण कोकण या ठिकाणी दोन तारखेला पावसाचा अंदाज दिला आहे. दक्षिणी भागातून हे वातावरण तीन तारखेलाही असेल. चार तारखेला केवळ ढगाळ परिस्थिती आहे. पाच तारखेला परत महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रात विरळ पावसाची शक्यता आहे. सहा तारखेला मात्र पश्चिम महाराष्ट्रातून आणि दक्षिण कोकणातून जोरदार पाऊस या मॉडेलने दाखवायला सुरुवात केली. दोन्ही समुद्रात नवीन वादळी सिस्टमचा अंदाजही दिला आहे. आपण बघतो महाराष्ट्राच्या दक्षिणी भागातून म्हणजे दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्र असंच वातावरण राहणार आहे. उत्तरेकडून मात्र पाऊस उघडण्याची शक्यता आहे. ई सी एम डब्ल्यू मॉडेलचा सात तारखेचा अंदाज आहे. नऊ तारखेला मात्र महाराष्ट्राच्या दिशेने पावसाचं मोठं वातावरण सरकू शकतं विदर्भासहित, असा एक अंदाज देण्यात आला आहे. आणि दहा तारखेला देखील महाराष्ट्रात विरळ पावसाची शक्यता वाढते आहे. त्यामुळे वातावरणात नेमकी काय बदल होणार हे मात्र बघावं लागेल. आपण बघतो की साधारणपणे अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरामध्ये दोन्ही ठिकाणी सिस्टम तयार होतील. आत्ता मात्र अरबी समुद्रातील सिस्टम ही महाराष्ट्राच्या खूप दूरवरून सरकण्याचा अंदाज दिला जातोय आहे आणि त्याच वेळेस बंगालच्या उपसागरात एक सिस्टम तयार होती. दोघांमध्ये किती गती आणि प्रभावीपणा निर्माण होतोय यावर संपूर्ण बाबी अवलंबून असतील. परंतु महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण इतकं सहज संपेल असं दिसत नाही. आपण सहा तारखेनंतर वाऱ्यांच्या दिशेत बदल होताना बघतो. साधारण गोव्याच्या दरम्यान एक हलकी चक्राकार स्थिती आणि बंगालच्या उपसागरातून वाऱ्यांचा प्रवाह हा भारताच्या किनारपट्टीच्या दिशेने सरकतोय. त्यामुळे एकूणच बदलत्या वातावरणामुळे महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण वाढू शकतं असा एक अंदाज. बीड, अहिल्यानगर, सोलापूर, धाराशिव या काही भागात पावसास अनुकूल ढग दिसत आहेत. या मॉडेलचा अंदाज बदलतोय. या मॉडेलने पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, धाराशिव, लातूर, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा या काही जिल्ह्यात पावसाची शक्यता वर्तवलेली आहे. परभणी, हिंगोलीमध्ये विरळ पाऊस. परंतु आता महाराष्ट्राच्या उत्तरेकडून आपण जर नंदुरबार, जळगाव, धुळे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालन्याचा उत्तरेकडील भाग, बुलढाणा या भागात पाऊस कमी होतोय. तो पावसाचा प्रभाव हा केवळ पश्चिम महाराष्ट्रातच राहील आणि दक्षिण कोकणात राहील असं स्पष्ट झालंय. आता आपण बघतो की साधारण आज महाराष्ट्रात अनेक भागात ढगाळ परिस्थिती निर्माण होऊ शकते. साधारणपणे या पुढील कालावधीमध्ये लातूर, सोलापूर, धाराशिव, पुणे पूर्व, सातारा पूर्व, सांगली पूर्व या भागातच पावसात जोर राहण्याची शक्यता आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली आणि सोलापूरच्या काही भागात तीन तारखेलाही पावसाचा अंदाज आहे लातूर बीडपर्यंत. चार तारखेलाही सोलापूर दक्षिणलाच पाऊस दाखवला जातोय. पाच तारखेला देखील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सोलापूर, लातूर, धाराशिव या जिल्ह्यात पावसाचा अंदाज कायम आहे. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, लातूर, रत्नागिरी, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यात पावसाचा अंदाज सहा तारखेला कायम आहे. सात तारखेला वातावरणीय बदल होत आहेत. वाऱ्यांची दिशा बदलते आहे आणि बदलत्या वाऱ्यांच्या दिशेमुळे गोव्याच्या दरम्यान एक चक्राकार स्थिती आहे. बंगालच्या उपसागरातून वारे प्रवाहित होत आहेत किनारपट्टी भागाकडे. त्यामुळे पावसाळी वातावरणामध्ये पुणे दक्षिणपासून म्हणजे संपूर्ण रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्हा, पुण्याचा दक्षिणी भाग आणि सातारा, सांगली, कोल्हापूर, अगदी सोलापूरपर्यंत हे वातावरण राहण्याची शक्यता आहे. जसं बंगालच्या उपसागरातून वाऱ्यांचा प्रभाव वाढेल तसं अगदी दक्षिण मराठवाडा म्हणजे चंद्रपूर, गडचिरोली सहित लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, साताऱ्यापर्यंत पावसाचं वातावरण राहणार आहे. या मॉडेलने वातावरणीय बदल दाखवला आहे. उत्तर महाराष्ट्र सोडता महाराष्ट्रात संपूर्ण भागामध्ये पावसास अनुकूल ढग आणि विरळ मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. याचा दक्षिण मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात जोर असणार आहे. नऊ तारखेचा हा अंदाज आहे. आपण दहा तारखेला बघतो, संपूर्ण महाराष्ट्रात पावसाचं अनुकूल वातावरण आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील मान्सूनचा परतीचा प्रवास हा उशिराच होईल. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.